नमस्कार मित्रांनो, आपल्याला वाचन किंवा लेखन करत असताना अनेक वेळा विचार पडतो की आपली भाषा अधिक आकर्षक आणि प्रभावी कशी होईल यासाठी आपण प्रयत्न करत असतो. तर आज आपण मराठी व्याकरणातील महत्त्वाचा शब्द प्रकार म्हणजेच विशेषण हे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. तर सर्वात प्रथम आपण विशेषण म्हणजे काय हे पाहणार आहोत. नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दाला विशेषण असे म्हणतात. तर विशेषणाचे काही खालील प्रकार पडतात ते पाहूया आपण. तर एक नंबर आहे गुणविशेषण, दोन नंबर आहे संख्या विशेषण आणि तीन नंबर आहे सार्वनामिक विशेषण असे एकूण तीन प्रकार पडतात. तर सर्वात प्रथम आपण गुणविशेषण हे पाहणार आहोत. नामाचा कोणत्याही प्रकारचा गुण किंवा विशेष माहिती दाखविणाऱ्या विशेषणाला काय म्हणायचं? गुणविशेषण. उदाहरणार्थ चांगली मुलगी, गोड आंबा, रडत राऊत, लाल कापड इत्यादी. तर चांगली मुलगी म्हणजे काय? तर चांगली हे काय आहे? तर त्या मुलीबद्दलचं गुण हे सांगितलं आहे. आणि आंबा कसा आहे? तर गोड आहे हे त्यात सांगितलं आहे. तर विशेषणाचा दुसरा प्रकार आहे संख्या विशेषण. संख्या विशेषण म्हणजे काय? ज्या विशेषणाद्वारे नामाची संख्या दाखविली जाते त्या विशेषणाला संख्या विशेषण असे म्हणतात. तर संख्या विशेषणाचे काही उपप्रकार पडतात ते पाहूया. तर एक नंबर आहे गणनावाचक विशेषण, दोन नंबर आहे क्रमवाचक विशेषण, तीन नंबर आहे आवृत्तीवाचक विशेषण, चार नंबर आहे पृथकत्ववाचक विशेषण आणि पाच नंबर आहे अनिश्चित संख्या विशेषण. असे संख्या विशेषणाचे एकूण पाच प्रकार पडतात. तर संख्या विशेषणाचा पहिला प्रकार आहे गणनावाचक विशेषण. तर त्याची व्याख्या पाहूयात. ज्या विशेषणाचा उपयोग वस्तूची गणती किंवा गणण्यासाठी गणना करण्यासाठी होतो त्या विशेषणाला गणनावाचक विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ पाच बोरे, शंभर रुपये, अर्धा ब्रेड, दोघे, पाची इत्यादी. तर पाच बोरे काही गणना आहे म्हणून त्याला गणनावाचक संख्या विशेषण असे म्हणतात. तर संख्या विशेषणाचा दुसरा प्रकार आहे क्रमवाचक विशेषण. तर त्याची व्याख्या पाहूयात. ज्या विशेषणाद्वारे वस्तूचा क्रम दर्शविला जातो त्या विशेषणाला क्रमवाचक विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ दुसरा वर्ग, पाचवा बंगला, आठवी इयत्ता, साठावे वर्ष इत्यादी. तर दुसरा, पाचवा, आठवी, साठावे हे काय आहे? तर क्रमवा क्रम आहेत म्हणून त्याला काय म्हणतात? क्रमवाचक संख्या विशेषण असे म्हणतात.
संख्या विशेषणाचा तिसरा प्रकार आहे आवृत्तीवाचक विशेषण. तर याची व्याख्या पाहूयात. ज्या विशेषणाद्वारे संख्येची किती वेळा आवृत्ती झाली ते दर्शवते त्यास आवृत्तीवाचक संख्या विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ पाच पट मुले, दस पट रुपये, द्विगुणित आनंद, तिप्पट मार्क इत्यादी. तर पाच पट, दस पट, द्विगुणित, तिप्पट हे काय आहे? आवृत्ती दर्शवणारे, म्हणून त्याला आवृत्तीवाचक संख्या विशेषण म्हणतात. तर संख्या विशेषणाचा चौथा प्रकार आहे पृथकत्व वाचक संख्या विशेषण. तर याची व्याख्या पाहूयात. ज्या विशेषणाद्वारे वस्तूच्या पृथक किंवा वेगवेगळ्या गटाचा बोध होतो त्या विशेषणाला पृथकत्ववाचक संख्या विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ एक एक मुलगा, दोहो दोहोची जोडी, दहा दहांचा गट इत्यादी. तर एक एक, दोहो दोहो, दहा दहांचा गट हे काय आहे? पृथकत्व, म्हणून त्याला पृथकत्ववाचक संख्या विशेषण म्हणतात. तर संख्या विशेषणाचा पाचवा प्रकार आहे अनिश्चित संख्या विशेषण. तर याची व्याख्या पाहूयात. ज्या विशेषणाद्वारे नामाची निश्चित संख्या व्यक्त होत नाही अशा विशेषणाला अनिश्चित संख्या विशेषण असे म्हणतात. तर उदाहरणार्थ काही मुले, सर्व रस्ते, थोडी ज्वारी, इतर लोक, खूप सोने इत्यादी. तर अनिश्चित संख्या काय आहे? काही, सर्व, थोडे, इतर, खूप याची ही संख्या फिक्स नसल्यामुळे त्याला काय म्हणतात? अनिश्चित संख्या विशेषण असे म्हणतात. तर विशेषणाचा तिसरा प्रकार आहे सार्वनामिक विशेषण. तर याची व्याख्या पाहूया. जेव्हा सर्वनामाचा उपयोग विशेष विशेषणाप्रमाणे होतो तेव्हा त्याला सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ आम्ही मुले, त्याची सायकल, तिची वही इत्यादी. आम्ही, त्यांची, तिची हे काय आहे? सार्वनामिक शब्द असल्यामुळे त्याला काय म्हणायचं? सार्वनामिक विशेषण असे म्हणायचं. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.